नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. संपूर्ण महाराष्ट्रासह धुळे जिल्ह्यात देखील पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. धुळे जिल्ह्याला ओला दुष्काळ जाहीर करावा तसेच शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदत द्यावी यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने धुळे ग्रामीणचे आमदार राघवेंद्र भदाणे यांच्या घरापुढे ढोल वाजवून आंदोलन करण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पदाधिकाऱ्यांनी आमदार राघवेंद्र भदाणे यांची भेट घेऊन शासन दरबारी तात्काळ मदत मिळवून द्यावी आणि सरसकट कर्जमाफी व्हावी अशी मागणी देखील करण्यात आली.
आज संभाजी ब्रिगेड,
तुम्ही परिचय द्या पहिले.
मी डॉक्टर अमोल बोरसे, संभाजी ब्रिगेड जिल्हा ग्रामीण कार्याध्यक्ष. आज आम्ही <clears throat> Sambhaji brigade व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन आणि संयुक्त आयोगाने आज धुळे ग्रामीणचे आमदार रामभाऊ भदाणे यांच्याकडे आलेलो आहोत. तर विषय असा आहे की पूर्ण महाराष्ट्रात जास्तीत जास्त पावसामुळे खूप शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्याचं नुकसानच नाही झालेलं आहे, शेतकऱ्याची एवढी वाईट परिस्थिती आलेली आहे की त्याच्या शेतातल्या पिकाबरोबर त्याचे सगळे स्वप्न, त्याचा सगळा संसार उद्ध्वस्त झालेला आहे, सगळा संसार वाहून गेलेला आहे. आज महाराष्ट्रातील काही शेतकऱ्यांचे घरं वाहून गेले, काही शेतकऱ्यांचे जनावरं गोठ्यात बुडून मृत्युमुखी पडले. तर त्याच्या स्वप्नांचा पूर्ण देवाने आणि या अतिवृष्टीने पूर्ण त्याच्या स्वप्नांचा भंग केलेला आहे. तरी आमची शासन दरबारी मागणी आहे, विनंती तर आता मी म्हणणार नाही, पण मागणी म्हणू की शेतकऱ्याला तात्काळ कर्जमाफी, शेतकऱ्याला ओला दुष्काळ जाहीर करा. तसेच भरपूर दुग्ध व्यवसाय वाले शेतकरी असतील त्यांचे लाखो रुपयाच्या किमतीच्या जनावरं मेलेले आहेत. बातम्यांमध्ये, न्यूजमध्ये पत्रकार बांधवांनी दाखवलेलं आहे की एकेका गोठ्यात सतरा सतरा अठरा अठरा वीस वीस म्हशी बुडून मृत्युमुखी पडल्या. त्याबरोबर त्या शेतकऱ्याचे पूर्ण स्वप्न वाहून गेले आणि त्या शेतकऱ्याचे एवढे अतोनात नुकसान झालेलं आहे. याच्यासाठी शासनाने प्रति जनावर एक खूप मोठी मदत करायला पाहिजे आणि शासनाने किमान हेक्टरी एक लाख ते दीड लाख रुपये हा ओला दुष्काळाचा जो निधी आहे तो जाहीर करायला पाहिजे. हीच आमची संभाजी ब्रिगेड याच्या वतीने रामभाऊ भदाणे यांच्याकडे मागणी आहे आणि आम्ही आज त्यांना भेटणार आहोत आणि त्यांना साकडं घालणार आहोत. आणि हा हा ढोल ढोलचा जो डप वाजून जो निर्देशन केलेला आहे याच्या पुढे जर शासनाने आमच्याकडे लक्ष दिलं नाही आणि शेतकऱ्यांचे स्वप्न भंग केले तर आम्ही याच्या पुढे प्रकट तिकट पाऊल उचलणार आहोत.
महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांचे काय पण जनतेचे सुद्धा घर पाण्याखाली आलेले आहेत, त्यांचे संसारही उद्ध्वस्त झालेले आहेत. अशा सर्व पीडित लोकांना शासनाने तात्काळ मदत करावी. ज्या योजना आहेत त्या योजनाचा निधी इकडं वळवून दोन महिन्यासाठी त्यांनी हा निधी पीडितांना देण्यात यावा. हेक्टरी एक लाख रुपये शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी व ज्यांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत त्यांना संसारोपयोगी वस्तू व त्यांना आर्थिक मदत करण्यात यावी अशी मागणी आम्ही आमदार साहेब राम भाऊ भदाणे यांच्याकडे करण्यात येणार आहे. त्यांनी हा विषय विधान भवनामध्ये हा विषय मांडण्याचा आहे व माननीय मुख्यमंत्री साहेब व कॅबिनेट मध्ये हा विषय मांडून लवकर लवकर हा विषय तात्काळ मार्गी लावायचा आहे. एवढ्या आठ दिवसात जर ओला दुष्काळ जाहीर नाही केला तर संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन स्वरूपात आंदोलन उभं करेल ही आशा देतो आम्ही.
आज आमच्या निवासस्थानाच्या समोर संभाजी ब्रिगेड धुळे व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघ संघर्ष समिती यांच्या वतीने आंदोलन आमच्या इथे करण्यात आलं व जे आपल्या सर्व धुळे तालुक्या व जिल्ह्यातली जी परिस्थिती आहे की शेतकऱ्याच्या शेतकरी राजाला तोंडावर आलेला घास तो परमेश्वराच्या अवकाळी अतिवृष्टीमुळे हिरावून गेलेला आहे. आता मोठ्या प्रमाणामध्ये पंचनामा करण्याचे आदेश हे प्राप्त झालेले असून आम्ही काल स्वतः धुळे तालुक्यातल्या जवळजवळ मी स्वतः वीस गावांना दौरा केला. त्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी राजाच्या बांधापर्यंत आम्ही पोचलो. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शेताचं पिकाचं नुकसान झालेलं आम्हाला तिथं दिसून आलं आणि हे नुकसान बघता आमच्या शेतकऱ्यांचं जे कपाशीचं असेल, मक्याचं असेल, फळबागा असतील, ज्वारी असेल, बाजरी असेल, मोठ्या प्रमाणामध्ये जे आपले खरीपाचे लागवड होती ती सर्व तिथं नासधूस होताना आपल्याला बघायला मिळते. आणि म्हणून संभाजी ब्रिगेडची व सर्व शेतकऱ्या राजाची व तालुक्यातल्या तमाम जनतेची ही मागणी आहे की आम्हाला चांगली भरीव तरतूद आणि मदत मिळाली पाहिजे. मागच्या कार्यकाळामध्ये अवकाळी पावसाचा आणि वारा धुळे तालुक्यामध्ये फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये आला होता. त्याच्यासाठी आम्ही स्वतःनी पाठपुरावा करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आम्हाला तालुक्याला सतरा कोटी रुपयाची मदत ही तिथे मागच्या काळात देण्यात आली. तिचे पैसेसुद्धा आता तहसील कार्यालयाला प्राप्त झाले. आता सर्व संबंध महाराष्ट्रभर पूर परिस्थिती असताना धुळे तालुकासुद्धा याच्यामध्ये मागं नाही. आम्ही पहिल्यांदा तर आमच्या पंचनामे झाल्याच्या नंतर जिथं पासष्ट मिलीमीटरच्या वरती पाऊस पडलेला आहे त्या सर्व मंडळांना मदत शंभर टक्के तिथं मिळणार आहे. पीक कापणी प्रयोग झाल्याच्या नंतरनं ज्या लोकांनी कपाशीचा पीक विमा काढला आहे नऊशे रुपयाचा, त्या सर्व शेतकऱ्यांना तिथं पीक विमा सुद्धा शंभर टक्के मिळणार आहे. आम्ही आता कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन केंद्राकडे मागणी करणार आहोत की लाल्या रोगसाठीचं लाल जी कपाशी पडलेली आहे ते लाल्या रोगची कमिटी येते, कमिटी ठरवते तर लाल्या रोगचं अनुदान तिथं मिळतं. म्हणून लाल्या रोगची कमिटी पण आमच्या धुळे तालुक्याला, धुळे जिल्ह्याला पा पाठवावी व प्रत्यक्ष दर्शन तुम्ही ब- ती शेतीचं पिकाचं स्वतः ऑब्झर्वेशन करा, निरीक्षण करा आणि मग तुम्ही प्रस्ताव पाठवा. म्हणजे लाल्या रोगचे सुद्धा पैसे हे येणाऱ्या काळामध्ये आमच्या शेतकरी बांधवांना मिळाले पाहिजे. अशा या सर्व समज सर्व सर्व चांगल्या भावनेने आज संभाजी ब्रिगेड व अखिल अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीने हे आंदोलन दिलं. आपण पण शेतकऱ्याची मुलं आहोत, तुमची जशी भावना आहे तशी आम्हाला सुद्धा भावना आहे, कळकळ आहे की सर्वच शेतकऱ्यांना आपल्याला मदत मिळायची मिळायला हवी आणि तुम्ही चांगल्या भावनेने हे आंदोलन केलं त्याबद्दल तुमचं मी धन्यवाद व्यक्त करतो. व आम्ही सुद्धा येणाऱ्या काळामध्ये विधानसभेत प्रश्न उचवायच्या पहिलेच आपल्याला मुख्यमंत्री महोदय असतील, दोघी उपमुख्यमंत्री महोदय असतील, त्यांच्या माध्यमातून शंभर टक्के मदत मिळेल अशा प्रकारचं आम्हाला तिथं खात्री आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.